मतदार बंधू भगिनींनो नमस्कार. मी Sikandar Mulani, भारत जोडो अभियानाचा एक कार्यकर्ता, त्याचबरोबर मुस्लिम समाजातील एक छोटा कार्यकर्ता आहे. 20 तारखेला असेंब्ली इलेक्शन्स आहेत, तेव्हा मतदानाच्या संदर्भात काही आवाहन करावं म्हणून मी आपल्या समोर आलेलो आहे. मतदार बंधू भगिनींनो, मतदान 100% करूया आणि हाताचा पंजा, तुतारी वाजवणारा माणूस किंवा पेटती मशाल या समोरील बटन दाबून आपल्या महाराष्ट्रात महाविकास आघाडीलाच विजयी करूयात. मतदार बंधू भगिनींनो, ज्यांनी धर्माचं राजकारण करून राजकारणाचा धर्म येन केन प्रकारेन भ्रष्ट केला त्यांना, ज्यांनी धर्माच्या नावाखाली खुलेआम कायदा सुव्यवस्था सौहार्द बिघडवलं त्या लोकांना पाठीशी घातले त्यांना, ज्यांनी सर्व धर्म समभाव जपणाऱ्या सुसंस्कृत एक संध महाराष्ट्राला मतांसाठी धर्मात धर्मात वाटण्याचा प्रयत्न केला आहे त्यांना, ज्यांनी लाडक्या बहिणीच्या मुलांचे शिक्षण महाग केले, मराठी शाळा बहुतांश बंद केल्या, गॅस सिलेंडर, अन्न, वस्त्र, निवारा इत्यादी महाग केले आणि प्रति महिना 1500 रुपये अनुदानाचे प्रलोभन बहिणींना दिले त्यांना, ज्यांनी वसुधैव कुटुंबकम हे धर्मतत्व पाळून गुन्ह्या गोविंदाने राहणाऱ्या सुसंस्कृत महाराष्ट्रीय जनतेत केवळ मतांसाठी बटेंगे तो कटेंगेचा नारा देऊन आपल्यात वैरभाव निर्माण केला, करण्याचा प्रयत्न केला त्यांना, ज्यांनी फोडाफोडी करून संविधानाचा अपमान केला त्यांना, ज्यांनी महाराष्ट्रीय तरुणांच्या हाताला रोजगार पुरवू शकणारे अनेक उत्तम उद्योग परराज्यात जाऊ दिले त्या परराज्य धार्जिण्यांना, ज्यांनी बड्या बड्या उद्योजकांना लाखो करोडोंची कर्जमाफी दिली पण गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही त्यांना, ज्यांनी जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला भाव मिळू शकेल अशी परिस्थिती निर्माण झाली तेव्हा तेव्हा आयात अथवा निर्यात जादा करून शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला भाव मिळू दिला नाही त्यांना, आता या निवडणुकीत आणि यापुढेही कधीही मत द्यायचं नाही असं आपण ठरवूया आणि सुसंस्कृत महाराष्ट्राला संयमी, उद्यमी, वैभवशाली, सर्वसमावेशक महाराष्ट्र बनविण्याची इच्छाशक्ती व कुवत असणाऱ्या, संविधानाचा मान राखणाऱ्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या आदर्शानुरूप गुण्यागोविंदाने एकत्र राहणाऱ्या रयतेचे राज्य आणण्यासाठी आणि आपल्या महाराष्ट्र राज्याला एक नंबर राज्य बनविण्याची इच्छा व कुवत असणाऱ्या काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीलाच भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी हाताचा पंजा, तुतारी वाजविणारा माणूस आणि पेटती मशाल या समोरील बटनच दाबूया, एकीने राहूया, गुण्या गोविंदाने नांदूया आणि श्री शिवछत्रपतींच्या सर्व धर्म समावेशक महाराष्ट्राला सुखी व समृद्ध करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान. धन्यवाद.